नमस्कार मित्रांनो, हे बघा, आज आमचे 2000 म्हणजे 2K सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. त्यानिमित्तानं टिक्कू आणि मी केक शॉपमध्ये आलो होतो केक आणण्यासाठी. मित्रांनो, आमचे 2K सबस्क्रायबर्स म्हणजे 2000 सबस्क्रायबर्स आज पूर्ण झाले होते. त्यानिमित्तानं आम्ही केक कापणार आहोत, म्हणून आम्ही टिक्कू आणि मी केक शॉपमध्ये आलेलो आहोत. आणि मागच्या वर्षीही मित्रांनो 1K 1000 सबस्क्रायबर्स आमचे पूर्ण झाले होते, तेव्हा आम्ही केक कापला होता. 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण होण्यासाठी मित्रांनो खूप वेळ लागला होता आम्हाला, पण आता 2000 सबस्क्रायबर्स आमचे लवकर पूर्ण झालेत मित्रांनो. आणि आता हा केक बघताय तुम्ही, केक घेतलेला आहे आम्ही आणि टिक्कूचा डान्स बघा तुम्ही, केक शॉपमध्येच नाचायला लागला टिक्कू. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आम्हाला सबस्क्राईब केलं आहे, सपोर्ट केला आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि ह्या अशाच दोन लहान मुलं टिक्कू आणि Tikki यांना तुम्ही सपोर्ट करत राहा आणि तुमचं प्रेम देत राहा. त्यांचे ह्या छोट्या छोट्या गोष्टींवरनं त्यांचा आनंद आम्ही साजरा करत असतो. आणि हा केक आणला आहे आम्ही आता घरी. केक कधी ओपन होतो आहे, कधी खायला मिळतो आहे, एवढं टिक्कूला माहिती आहे. त्याला कशामुळे आम्ही केक आणला आहे ते त्याला अजून समजत नाही, पण तरीसुद्धा केक आणला आहे हे महत्त्वाचं. बड्डे असू दे नाही तर काही असू दे, पण केक महत्त्वाचा असतो. त्याला इंटेन्शन काही समजत नाही अजून मित्रांनो. टिक्कीला पण आम्ही आज मिस करतोय मित्रांनो. मागच्या वर्षी ती आमच्यासोबत होती इकडे केक कापायला, यावर्षी ती तिच्या गावी आहे आणि टिक्कू इकडे आहे. यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. आपण 1-2 मिनिटाचे व्हिडिओ बघतो, पण तोही व्हिडिओ समोरचा खूप अपेक्षेने टाकतो यूट्यूबवर, आणि त्याला जर व्ह्यूज, सबस्क्रायबर्स, लाईक्स वगैरे नाही आले तर आपण हताश होतो, निराश होतो. आणि जसे त्या व्हिडिओला आपल्याला लाईक्स मिळतात, शेअर मिळतात, सबस्क्रायबर्स मिळतात, तर तेव्हा आपण खूप खुश होतो, आनंदी होतो आणि आपल्या मेहनतीचं चीज झालं असं आपण समजतो. आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपला कॉन्फिडन्स अजून वाढतो. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि टिक्कू आणि टिक्कीच्या चॅनलला ग्रो करण्यासाठी मदत करा. आम्ही टिक्कू आणि Tikki यांचे दोघांचे दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करू. आणि जसा तुम्ही आतापर्यंत प्रतिसाद दिला, प्रेम दिलं, तसं यापुढेही तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. आणि आता आमचं नेक्स्ट टार्गेट आहे 10K म्हणजे 10,000 सबस्क्रायबर्स मित्रांनो. पुढचा केक लवकर येऊ देत घरी आमच्या, अशी टिक्कू आणि टिक्कीकडनं अपेक्षा.